मला आठवतंय, अकिओ मोरिता या नावाचा सोनी कॉर्पोरेशनचा प्रेसिडेंट होता. त्याचं आत्मचरित्र उपलब्ध आहे, अवश्य वाचावं लोकांनी. त्याचं नाव आहे मेड इन जपान. त्याला अडचणी काय आल्या त्यावेळेला सोनी कॉर्पोरेशनला, की त्यांचं प्रॉडक्ट बा मार्केटमध्ये आलं ना की त्यावेळेला साऊथ कोरिया आणि तायवान ताबडतोब कॉपी करायचं आणि एक तृतीयांश किमतीत प्रॉडक्ट विकून टाकायचं मार्केट. आज चिनी कसं येतं सगळं, त्यावेळेला तायवान होतं, आणखी कोरिया होतं. त्याचं मॅक्झिम असं आहे. म्हणून त्यांनी काय करावं या जॅपनीज लोकांनी, त्यांनी त्यांची नवीन थिअरी काढली. तो म्हणाला, आपलं प्रॉडक्ट इंट्रोड्यूस करायचं आणि बाकीचे लोक रिव्हर्स इंजिनिअरिंग करेस्तोवर आपणच आपलं प्रॉडक्ट ऑब्सोलीट करून टाकायचं. तुम्हाला आत्ता त्याची प्रचिती यायला लागली असेल की मोबाईल फोनच्या जाहिराती येतात, एक नवीन सिरीज काढले, मग काय याची डबल सिम कार्ड आहे, कॅमेऱ्याचं काय बाबा आता वगैरे वगैरे बरंच, त्याची मेमरी एवढी अमुक आहे फलाणं आहे सगळं. By the time you buy that camera, नवीन वेगळी सिरीज त्या फोनची, सॅमसंगची किंवा आणखीन कोणाची बाहेर आलेली असते. स्वतःच प्रॉडक्ट ऑब्सोलीट करायचं, कारण दुसरा कॉपी करेल त्याची. म्हणून तो म्हणाला होता, the nature of business is to obsolete your own product. If you don't do it, our competitors will do it for us. आपणच केलं नाही तर आपले कॉम्पिटिटर्स आहेत ना ते करतील, म्हणजे ते सगळं रि रिव्हर्स इंजिनिअरिंग करून प्रॉडक्ट विकायला लागतील मार्केट.